नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत karlyachi bhaji. तुम्ही म्हणाल karlyachi bhaji तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही karlyachi bhaji एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. karlyachi bhaji बनवण्यासाठी या इथं मी फ्रेश कारले घेतलेले आहेत. हे कारले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत, त्यानंतर सुती कापडाने पुसून घेतलेले आहेत. कारलं या ठिकाणी आपल्याला चिरून घ्यायचं आहे. कारलं चिरत असताना कारल्याचा देठ आणि शेंडा आहे तो कट करून काढायचा आहे आणि अशा पद्धतीने हे कारलं आपल्याला दोन फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे. याच पद्धतीने उरलेली सर्व कारले आहेत ती मी अगदी छान अशी दोन फोडींमध्ये चिरून घेत आहे. या ठिकाणी सर्व कारली मी छान अशी दोन फोडींमध्ये चिरून घेतलेली आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. या ठिकाणी आपल्याला या कारल्यांमधल्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने चमच्याच्या मदतीने ह्या बिया आहेत त्या मी काढून घेत आहे. कारल्यामध्ये बऱ्यापैकी कारल्याच्या बियांमध्ये जास्त कडवटपणा असतो, त्यामुळे या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर या बिया आहेत त्या थोड्याशा निबर झालेल्या आहेत, त्यामुळे या बिया मी इथं काढून घेत आहे. सर्व कारल्याच्या फोडींमधल्या बिया आपण काढून घेऊयात. तर या ठिकाणी सर्व फोडींमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे कारलं आहे ते आपल्याला अशा पद्धतीने अगदी पातळसर स्लायसेसमध्ये चिरून घ्यायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं पातळ आपल्याला हे कारलं छान असं चिरून घ्यायचं आहे. याच पद्धतीने उरलेलं सर्व कारलं आहे ते मी अगदी छान अशा स्लायसेसमध्ये चिरून घेत आहे. karlyachi bhaji ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर आजची ही भाजी आहे ती चवीला म्हणाल तर भन्नाट बनवून तयार होते, त्याचबरोबर कमी कडू भाजी बनवून तयार होते. कारलं म्हटलं की ते थोडंसं कडू येतंच, पण त्यातली त्यात आपण भाजी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलं तर ते कारलं थोडंसं कमी कडू लागतं आणि भाजी खाण्यासाठी छान लागते. या पद्धतीने मी सर्व कारलं आहे ते अगदी छान असं स्लायसेसमध्ये चिरून घेतलेलं आहे. सर्व चिरून घेतलेल्या कारल्याच्या फोडी एका बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 1 ते 2 मिनिटांसाठी या कारल्याच्या फोडी हाताने छान अशा चुरून घ्यायच्या आहेत. कारलं थोडंसं फ्रेश आहे, कडक आहे, त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं सैलसर पडावं म्हणून आपण चुरून घेत आहोत. यामध्ये मीठ घातलेलं नाही, मीठ न घालताच हे कारलं चुरून घेत आहोत. मिठामुळे कारल्याला पाणी सुटतं आणि ते पाणी बाजूला टाकलं तर कारल्यामधले पौष्टिक घटक कमी होतात. या ठिकाणी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये साधारणपणे अर्धा ते 1 पळी इतकं तेल घातलेलं आहे. जास्त तेल घालण्याची आवश्यकता नाही. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला चुरून घेतलेल्या कारल्याच्या फोडी घालायच्या आहेत. आता गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे आणि अधूनमधून हलवत हे कारलं छान असं आपल्याला खरपूस होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. असं केल्याने आपलं कारलं आहे ते कमी कडू होतं. तर इथं बघू शकता अगदी छान असं आपल्याला खरपूस असं हे कारलं होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मीठ न घालताच फक्त कारलं आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. गॅस बंद करूयात आणि पुढच्या कृतीकडे वळूयात.
गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला फोडणी करता तेल घालायचं आहे. 1 ते 1.5 पळी इतकंच तेल इथं घातलेलं आहे, जास्त तेल घालण्याची आवश्यकता नाही. तेल छान गरम झालं की यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घालूयात. याऐवजी तुम्ही हिरवी मिरची पेस्ट देखील वापरू शकता. आजची भाजी आहे ती आपण हिरव्या मिरचीमध्ये बनवत आहोत. मिरची छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. तर या ठिकाणी मी मीडियम साईजचे 3 कांदे अशा पद्धतीने थोडेसे जाड जाड असेच कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालत आहे. जास्तही बारीक कांदा आपल्याला चिरून घ्यायचा नाही, अगदी थोडासा मोठा कांदा आपल्याला इथं चिरून घ्यायचा आहे. आणि हा कांदा देखील आपल्याला हलकाशा तांबूस रंगावरती तळून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्तही करपवायचा नाही. तर अशा पद्धतीने कांदा छान असा फ्राय झालेला आहे. त्यानंतर पाव चमचा इतकी हळद पावडर घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपल्याला फ्राय करून घेतलेल्या कारल्याच्या फोडी घालायच्या आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी कारल्याच्या फोडी फ्राय केल्यामुळे आपल्या जवळपास कारल्याच्या फोडी आहेत ते 95% जास्त शिजलेल्या आहेत, फ्राय झालेल्या आहेत. चवीकरता मीठ घालूयात. सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये अर्धा वाटी इतका ओल्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटासाठी ही भाजी ओपनली छान अशी फ्राय करून घेऊयात. सोबतच आपल्याला ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. या इथं ही भाजी अगदी मस्त अशी 2 ते 3 मिनिटासाठी हलवून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवूयात आणि आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी याला पुन्हा एकदा छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता मस्त अशी या भाजीला वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटासाठी ही भाजी छान अशी ओपनलीच आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. त्यामुळे यामध्ये झाकून ठेवल्यामुळे थोडंसं मॉइश्चर आलं तर ते निघून जातं. इथं बघू शकता आपली मस्त अशी झटपट तयार होणारी कारल्याची भाजी बनवून तयार आहे. कमी कडू होणारी ही कारल्याची भाजी आहे. तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.